Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज आपण परत एकदा जाणार आहोत माहेश्वरी टेम्पलच्या इथे जे गार्डन झालेलं आहे उलवेमध्ये, तिथे व्हिजिट करायला. कारण लास्ट टाइम जेव्हा आपण गेलो होतो तेव्हा काम पूर्ण झालेलं नव्हतं, त्यामुळे लाइटिंग्स वगैरे तिथे काहीही चालू नव्हत्या. त्यावेळेस आपल्याला ते सगळं बघायला भेटणार आहे. तर चला जाऊयात आणि बघूयात.
तर इथे आपण सेक्टर आठ कडनं जो रस्ता आहे जो न्हावाला जातो त्या रस्त्याने चाललेलो आहे, कारण हा रस्ता थोडासा चांगला आहे, नीट आहे, मस्त, त्यामुळे मी या रोडने चालली आहे. आणि दुसरा एक रोड आहे पण हा रोड मस्त आहे म्हणून मी इथे चालली आहे. आणि क्लायमेट बघा किती सुंदर झालेलं आहे. आणि मी इथे मस्त आपली रेडी वगैरे होऊन चालली आणि थोडं थोडं ऊन होतं मग मी गॉगल्स पण लावलेली. आणि आता आपण पोचलोच आहे रामबाग. हे आहे न्हावा खाडी, इथे यांनी नाव दिलेलं आहे. सो हे गार्डन आपण आलेलो आहे इथे आणि बघू शकतात गर्दी, की असं वाटतंय की इथे काहीतरी जत्रा आहे किंवा काय आहे. म्हणजे बघा गर्दी, मी एकदम अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी, कारण ज्यावेळेस लास्ट टाइम आम्ही आलेलो त्यावेळेस याचं काम पूर्ण नव्हतं झालं तेव्हा इतकीही गर्दी नव्हती, जस्ट नॉर्मल होती. आणि काम पूर्ण झाल्यावर गर्दी, ओ my God. आणि हे गेट्स किती सुंदर त्यांनी डेकोरेट केले. आता मध्ये एंट्री केल्यानंतर इतके सुंदर त्यांनी हे सगळे फ्लावर्स आणि झाडं वगैरे खूप सुंदर डेकोरेशन केलंय. फोटोशूटसाठी बेस्ट आहे.
आणि ही रामबाग जी आहे न्हावामध्ये तिथे आलेलो आहे आणि आज एवढी गर्दी आहे की बाहेर पार्किंगच्या इथे असं वाटत होतं की जसं काही जत्राच भरलेली आहे. जाम गर्दी आहे बाहेर आणि बाहेर खायचे स्टॉल पण लागलेले आहेत. तर लोक फुल एन्जॉय करतायत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती गर्दी आहे. मी तुम्हाला दाखवते आता डिटेलमध्ये. तर इथे मागे फाउंटेन चालू आहे आणि आवाज बघू शकता तुम्ही किती जोरात येतोय आणि पब्लिक पण बघा किती एन्जॉय करते.
इधर से देखेंगे, इधर से आओ, इधर आओ.
बघू शकता किती सारे सनफ्लावर्स आहेत. तुम्ही इथे फोटोज व्हिडिओ आरामात क्लिक करू शकता. हार्ट आहे, इथे खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळे आपण फोटोज आणि व्हिडिओज इथे आता नाही काढू शकत, म्हणून मी तुम्हाला असंच दाखवते. अंधार पडायला आलेला आहे आणि आता जवळपास सगळ्या लाईट्स ऑन झाल्या आहेत आणि पूर्ण अंधार पडायचीच वाट बघते मी, कधी पूर्ण अंधार पडतोय आणि मी तुम्हाला दाखवते तो व्ह्यू. त्यानंतर आपण बाहेर काहीतरी खाणार पण आहे. आता आपण निघूयात आणि अंधार वगैरे झालाय. लाइटिंग पण तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय मागे, खूप छान वाटतंय, खूप मस्त व्ह्यू झालाय. फोटोज तर म्हणजे खूप जास्त फोटोज चालू इथे, सगळ्यांचे फोटोज फोटो फोटोज चालू आहेत. आणि आता आपण निघूया आणि बाहेर बघूया काही खायला, तर ते खाऊयात. चला आता.
आता आपण चाललोय घरी आणि थंडी खूप आहे इथे मुंबईमध्ये पण, आणि म्हणून मी घातलेली आहे माझी थंडीवाली ही कॅप आणि खूप थंडी आहे. तर आता आपण चाललोय घरी आणि vlog जर आवडला असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. आणि गार्डनला व्हिजिट नसेल केली रामबाग तर अ, नक्की व्हिजिट करा आणि फोटोज व्हिडिओजसाठी तर बेस्ट आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.